स्पेनचा मॅरेक्स दे सॅाल्ट संघ ठाण्यात. तुम्ही पाहत आहात Umang News, हर खबर पर नजर हमारी, नजरिया आपका. ठाण्यातील प्रतिष्ठान संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवासाठी यंदा खास स्पेनमधील मॅरेक्स दे सॅाल्ट या 111 गोविंदाचा संघ दाखल झालेला आहे. पाम क्लब येथे युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी त्यांचं स्वागत केलं आणि संघाच्या जर्सीचं अनावरण केलेलं आहे. दोन देशांच्या संस्कृतीचा संगम घडवणारा हा संघ ठाणे व मुंबईत विविध ठिकाणी मानवी मनोरे रचून सलामी देणार आहे. आजपासून पाम क्लब बाहेर येथील मोकळ्या जागेत त्यांनी शिस्तबद्ध सराव सुरू केला असून संघात लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सर्वांचा समावेश आहे. कार्यक्रमाचे वेळापत्रक: 14 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 4 वाजता गेटवे ऑफ इंडिया येथे पहिली सलामी, तर रात्री 11 वाजता तलावपाली ठाणे येथे उपमुख्यमंत्री आणि ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मानवी मनोऱ्याची सलामी दिली जाईल. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन स्पेनचा हा संघ श्री सिद्धिविनायक मंदिर येथे भेट देईल आणि संध्याकाळी माझगाव ताडवाडी येथे मानवी मनोरे रचून सलामी देईल.